कॉकटेल उर्फ सुंदर या ठिकाणी फायनलला पात्र ठरला. सुंदर गाडी आणली होती सनीनं, त्याबद्दल या ठिकाणी सनीला पाचशेचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचक राजांना पाचशेचं बक्षीस आलं आहे. सनी आपलं पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं आहे. सेमी फायनल पाच सुटण्यासाठी सज्ज आहे. सुटला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये या ठिकाणी पाच गाड्या पळतात. कुणाच्या नशिबी पाचव्या या ठिकाणी सेमीचा मान आहे. कोण होणार पाचव्या सेमी फायनल साठी पात्र? नसीब नसीब की बात आहे. बैला पळून चालत नाही, जोडीदार पळावा लागतोय. जोडीदार पळून चालत नाही, ड्रायव्हर चालक लागतोय. पड्याल यवतकर, आड्याल बारामतीकर आणि अनुभव कामी आला हॉटेल ड्रायव्हर ताम खाड्याचा. दोघांनी सुद्धा लढत दिली. एक बैल या ठिकाणी नाशिकवरून शनी शिंगणापूरवरून पळायला कडनं लढत दिली. पड्याल पळत होता चित्राणी कार्तिक, आड्याल पळत होता तांदुळवाडी बारामतीकरांचा पक्षा आणि त्याच्या जोडीला वडवाडी भोरकरांचा संग्राम. लढत शेवटपर्यंत झाली. लढतीचा निकाल पंच देतात. वळवा सेमी फायनल या मैदानाचा सहावा.